तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपल्याला सौरचलित बॅटरी फवारणी पंप अगदी मोफतमध्ये मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला एक ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म आपण घरी बसल्या बसल्या आपल्या मोबाईलवरून कसा भरायचा ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला शेतकरी भावांनो, आपल्याला फॉर्म भरण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे. आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहे आधार कार्ड, सात बारा आणि ज्याच्या नावावर जमीन आहे ते शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर चला शेतकरी भावांनो, आपण फॉर्म भरूया.
तर चला शेतकरी मित्रांनो, आपल्याला फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात पहिले mahadbt या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्याच्या नंतर आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करण्यासाठी आपल्यासमोर इथे आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहे. एक आहे आपली वापरकर्ता I D आणि दुसरा आहे आपलं आधार कार्ड क्रमांक. तर आपण इथे आधार कार्ड क्रमांक टाकून पण इथे लॉग इन करू शकतो आणि आपली वापरकर्ता जी I D आहे ती पण टाकून इथे आपण लॉग इन करू शकतो. तर आपण इथे आपला आधार कार्ड नंबर टाकून लॉग इन करूया. तर चला इथे आपण आपला आधार कार्ड नंबर टाकून घेऊया. आपण इथे आपला आधार कार्ड नंबर टाकलेला आहे आणि ओ टी पीचे जे जे ऑप्शन आहे तिथे क्लिक केलेले आहे. आपल्याला इथे ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण इथे क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा मॅसेज आलेला आहे, त्याला ओके करायचा. ओके झाल्याच्यानंतर इथे आपल्याला ओ टी पी काही सेकंदानंतर येईन, थोडी वाट बघायची आहे. तर आपला ओ टी पी आलेला आहे आणि आपण इथे ओ टी पी तपासा या बटनावर क्लिक करूया आणि तुम्ही बघू शकतात आपले इथे लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे. लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर एक नवीन ऑप्शन आलेले आहे, अर्ज करा. त्या ऑप्शनवर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि क्लिक झाल्याच्या नंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर कृषी यांत्रिकरण, त्याच्यासमोर आपल्याला एक बाबी निवडा म्हणून एक ऑप्शन आलेले आहे. त्या बाबी निवडा पै आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात आपल्यासमोर एक नवीन फॉर्म ओपन झालेला आहे. या फॉर्ममध्ये आपल्याला काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या आपल्याला ध्यानपूर्वक बघायच्या आहे. तर आपल्याला मुख्य घटक ह्या जागा भरायच्या आहे. तर या जागेवर आपल्याला मुख्य घटकचं जे ऑप्शन आहे तिथे आपल्याला कृषी यंत्र अवजारे खरेदीसाठी अर्थसहाय्य या इथे आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक झाल्यानंतर तपशीलमध्ये आपल्याला खाली आल्याच्या नंतर आपण इथे खाली करूया. तर तुम्ही बघू शकता आपल्याला इथे खाली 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 मनुष्यचलित अवजारे इथे आपल्याला क्लिक करायचे आहे. तर क्लिक करायच्या नंतर आपल्याला इथे यांत्रिकरण अवजारे तिथे आपल्याला खाली खाली घेत जा पीक संरक्षण अवजारे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्हाला मशनीचा प्रकार, आपला जो पंप आहे त्याचा आपल्याला इथे प्रकार, इथे पंपाचा प्रकार तुम्ही बघू शकतात किती सारे प्रकार आहे. तर इथे आपल्याला खाली आल्याच्या नंतर बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे टर्म अँड कंडिशन तिथे आपल्याला क्लिक केल्याच्या नंतर इथे आपल्याला जतन करा इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता घटक यशस्वी पूर्ण समाविष्ट केलेला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का, तर आपण नो या बटनावर क्लिक केलेले आहे आणि आपला अर्ज इथे थोडा बाकी आहे, तर अर्ज सादर करा इथे आपल्याला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर.
तर तुमच्यासमोर असा एक मॅसेज आलेला आहे, तर तुम्ही हे मॅसेज वाचून घ्या. वाचून घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला ओके या बटनावर इथे क्लिक करायचं आहे. आपण जसे या ओके बटनावर क्लिक केले तर आपल्यासमोर एक नवीन मॅसेज आलेला आहे. आपण घट घटकांसाठी यशस्वीपूर्ण अर्ज केलेला आहे. तर आपला अर्ज असा आपला अर्ज अशा पद्धतीने आपण इथे केलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.